या दोघांमध्ये भांडणं लावली, या दोघांनी भांडणं लावण्याची झाली आहे की आता अमित शहा आणि मोदी त्या भागामध्ये प्रचाराला गेले नाहीत. आसाममध्ये गेलेत का तुम्ही बघा, मणिपूरमध्ये गेलेत का बघा, नागालँडमध्ये गेलेत का तुम्ही बघा, तर अजिबात गेलेले नाही. कारण तिथला असर समूह अतिरेकी झाला. मिलिटरीने जे कमवलं होतं की अतिरेकीपणा संपवला होता, या दंगलीनंतर पुन्हा अतिरेकीपणा वाढलाय. आणि ते म्हटले बेट्यावर तुम्ही दोघं या, आम्ही तुम्हाला उडवल्याशिवाय राहणार नाही. आणि मिलिटरीने सांगितलं तुम्ही कृपा करून येऊ नका, खाली जाऊन जे काही करायचं असेल ते करा, आम्ही पुन्हा शांतता आणतो, अशी असणारी परिस्थिती आहे. माझं म्हणणं आहे या ठिकाणी की हे सरकार जेवढ्यात लवकरात लवकर जाईल तेवढं अधिक चांगलं. आपण सगळे शेतकरी आहोत. दिल्लीमधल्या शेतकऱ्यांचा एक ज्वलंत प्रश्न आहे. ते काय म्हणतात की जो हमी भाव आहे तुम्ही दरवर्षी जाहीर करता, फार चांगला आहे. तेही संविधानात तरतूद नसती तर कदाचित त्यांनी केली नसती. संविधानामध्ये शेतकऱ्यांसाठी काय भाव असला पाहिजे हा प्रत्येक जून महिन्यामध्ये शासनाला बंधनकारक आहे जाहीर करण्याचा, पण तो भाव भाव जाहीर होतो, त्याची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून तो शेतकरी असं म्हणत होता की ही अंमलबजावणी करण्यासाठी आपण असणारा जे हमी भाव आहे तो अंमल करण्यासाठी तुम्ही कायदा करा आणि जो कोणी व्यापारी त्याचं उल्लंघन करेल त्याला सजा झाली पाहिजे, अशा कायद्यामध्ये तरतूद करा. एक वर्ष तो शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलन करत राहिला, त्याला खलिस्तान म्हणून असणारा स्टॅम्प मारला आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आम्ही शासनाला असं विचारतो की ठीक आहे, तो खलिस्तानवादी आहे, मान्य आहे मला, चला, पण एक सांगा की त्या शेतकऱ्यांची जी मागणी होती ती कायदेशीर आहे की नाही? की हमी भाव तुम्ही जाहीर करताय, तो हमी भावाप्रमाणे व्यापाऱ्यांनी खरेदी केलं पाहिजे म्हणून कायदा झाला पाहिजे, ही मागणी त्यांची न्याय आहे की नाही? ही मागणी त्यांची न्याय आहे की नाही? न्याय असेल तर मग कायदा का केला नाही तेवढं सांगा. कायदा केला नाही याच्यासाठी की भारतीय जनता पक्ष हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे, हा काय शेतकऱ्यांचा पक्ष नाही.
हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे, तेव्हा व्यापाऱ्याला भाव स्वस्तामध्ये मिळाला पाहिजे, शेती शेतातला माल स्वस्तामध्ये मिळाला पाहिजे, तो हमी भावापेक्षा कमी भावामध्ये मिळाला पाहिजे आणि म्हणून आपण असणारा पाहतो. मी औरंगाबादकराच्या असणाऱ्या मतदारांना आवाहन करतोय की उद्या या दोघांना आपण निवडून द्या. येणारा कुठलंही सरकार असू द्या, त्याच्या छाताड्यावरती बसून हा हमी भावाचा कायदा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. आपण बाहेर आंदोलन करतो, आपण बाहेर आंदोलन करतो, आता आपल्याला सभागृहात आंदोलन करण्यासाठी माणसं पाठवली पाहिजे. खरी लढाई आतली आहे. बाहेर आपण मोर्चे काढतो, आंदोलन काढतो, धरणं काढतो, निवेदन देतो, सगळं करतो, पण ते काय म्हणतात, कायदा त्या सभागृहात होतो, तिथं कुठे आहात तुम्ही? आणि मग ज्या ज्या शेतकऱ्याला आणि मग ज्या ज्या शेतकऱ्याला हमी हमी भावाचा कायदा पाहिजे, हमी भावाचा कायदा पाहिजे असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांनी औरंगाबादच्या जालन्याच्या उमेदवाराला लोकसभेमध्ये पाठवून द्या आणि चार महिन्याच्या आतमध्ये तो कायदा झाला नाही तर तुम्ही असं बघून घ्या. मला मगाशी असं धनगर समाजाची मंडळी आली होती, फार चांगलं वाक्य त्यांनी वापरलं की आम्ही आता आमच्यासाठी लढणार. हे असं म्हणाले की आम्ही आता आमच्यासाठी लढणार आहोत. मी इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना असं विचारतोय, तुम्ही आता आपल्यासाठी लढणार आहात का हे पहिल्यांदा सांगा. तुम्ही म्हणाल शरद पवार शेतकऱ्यांचा नेता, तो शेतकऱ्यांचा नेता नाही, तो कारखानदाराचा नेता, एवढं लक्षात घ्या. तो जर शेतकऱ्यांचा नेता असता तर पेट्रोल आणि डिझेलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिक्स करण्याचं शासनाने परवानगी दिली आहे. इथेनॉल ही मळीपासून निर्माण होते. मळी आपण बघत असेल की वाया जाते, त्या मळीतून असणारा इथेनॉल झाला आणि वीस टक्के पेट्रोल आणि डिझेलमध्ये मिक्स करायला सुरुवात केली तर ऊसाचा दर, एफ आर सीचा जो दर आहे तो शंभर रुपये टनामागे वाढल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे कोणीही शेतकऱ्याचे नेते आहेत असं मी मानत नाही. शेतकऱ्यांचे नेते फक्त दोनच झाले, एक महात्मा फुले आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तिसरा नेता इथं नाही. जाखड साहेब होते, याची मला जाणीव आहे, शेतकऱ्यांसाठी लढत होते, पण स्पीकरच्या पद पदावरती बसल्यानंतर त्यांनी कधीही त्या कृषी मंत्र्याला आडवा तेडवा हाताने घेतलेला हा मी पाहिलेला नाही. तुम्ही सत्तेवर बसल्यानंतर आडवा तेडवा हाताने घेणार नसाल तर सत्तेवरती कशाला बसता? आणि म्हणून मी तो माणसं मी जेव्हा पारखतो त्यावेळेस तो सत्तेवरती बसल्यानंतर नेमकं काय करतो. बाहेर लय जण बोंबलतात, मोर्चे काढतात, आंदोलन करतात, सगळं करतात, पण खुर्ची आल्यानंतर काय करतो? ज्याच्यासाठी मोर्चे काढले त्या माणसाला न्याय देतो की न देतो हे बघणं त्याच्यातलं महत्वाचं आहे. न्याय दिला तर त्याच्यामधली माणुसकी आहे, न्याय दिला नाही तर यांनी फक्त त्याचा वापर केला सत्ता मिळवण्यासाठी, अशी असणारी परिस्थिती आहे. आता मोदीने सुद्धा धर्म सत्ता वापरण्यासाठीच केला. किती जणांचे लग्न झालं हात वरती करा, लाजायचं नाही, अजिबात लाजायचं नाही. चांगली गोष्ट आहे. पत्रिका निघाली का तुमच्या? निघाले ना? त्या पत्रिकेवरती शुभ मुहूर्त असं लिहिलं होतं की नाही? पाळला न पाळला हा वेगळा भाग आहे. या या शुभ मुहूर्तावरती असणाऱ्या या दोघांचं लग्न पार पडणार आहे असे शब्द वाक्य होतं की नव्हतं? होतं. कशासाठी होतं? तर श्रद्धेसाठी होतं. एक दोन कुटुंब एकत्र येऊन नवीन संसार सुरुवात करतात आहेत, ते करत असताना शुभ मुहूर्तावरती व्हावं, शुभ वेळी व्हावं, ही एक माणसाची भावना असून त्या ठिकाणी मानतो. ती वेळ पाळल्या जाते का असं मला जर विचारलं तर नव्याण्णव टक्के नऊ टक्के ती पाळल्या जात नाही. पण त्याची ती श्रद्धा आहे, त्याची ती असणारी श्रद्धा आहे. आता मोदी सुद्धा अयोध्येतलं मंदिर उद्घाटन करायला त्यांनी एक तारीख ठरवली आणि सांगितलं की आम्ही शंकराचार्याच्या हातून जे असणारं उद्घाटन करू. शंकराचार्य असं म्हटलं की तुम्ही ज्या महिन्यात करताय त्या महिन्यामध्ये एकही शुभ दिवस नाहीये, दहा दिवसा बारा दिवसानंतर करा, शुभ दिवस आहे, त्या दिवशी आपण उद्घाटन करू. आता सांगणारं कोण? तर शंकराचार्य. म्हणजे जसं मुसलमानातला असणारा मौलवी असो तशा रीतीने हिंदू धर्मातला हा सगळ्यात मोठा माणूस.
आता ऐकलं पाहिजे होतं की नाही ऐकलं पाहिजे होतं? शेवटी शंकराचार्य थो-, तो थोडी पंतप्रधान होणार आहे आणि पंतप्रधानासाठी उमे-, उमेदवार म्हणून उभा राहणार आहे. त्याची एक भावना, श्रद्धा त्याची, पण एकाची नाही, सात पैकी सहा जण, ते मेजॉरिटीचं तरी ऐकायला पाहिजे होतं. दहा दिवसांनी पुढे गेला असतं, काय फरक पडला असता? काहीच फरक पडला नसता. पण तारीख आम्ही काढलेली, आम्ही ठरवलेलं आहे आणि तुम्हाला यावंच लागेल. ते असं म्हटलं की तुम्ही तारीख ठरली, तुम्ही सगळे केलं, तुम्ही करा, आम्ही येत नाही, आम्ही इकडनंच तुम्हाला आशीर्वाद देतो. मला एक सांगा, ही जर न ऐकण्याची जी वृत्ती आहे त्याला तुम्ही काय म्हणता? न ऐकण्याची जी वृत्ती आहे त्याला आपण काय म्हणतो? काय म्हणतो? आडमुठलेपणा. अजून एक चांगलं नाव आहे हेकेखोर. हेकेखोर. आता तुमच्या घरातला एक माणूस जो हेकेखोर असेल त्याला प्रमुख करता का? का नाही करत? एकत्र घर दुबकलं. आता हा हेकेखोर आहे की नाही? भारतीय जनता पक्ष हेकेखोर आहे की नाही? पक्ष मोदी हेकेखोर आहे की नाही? आता त्याची भाषा काय सुरुवात झाली आहे की काँग्रेस पक्ष देश तोडायला निघालाय. अरे काँग्रेस दहा वर्ष सत्तेवरती नव्हता, अजून पन्नास वर्ष सत्तेवरती येईल की नाही याची गॅरंटी नाही. चोराच्या मनामध्ये चांदणं जसं म्हणतात नाही का, तशा रीतीने मोदीने आखलेला प्लॅन की या देशाला तोडायचं आहे, ते त्याच्या पोटात राहिलं नाही, ते त्याच्या ओटावरती निघून गेलं. कारण त्याला माहिती आहे की मी हेकेखोर आहे, मा-, माझं आता यापुढे चालेल की न चालेल, नाही चाललं तर फुटेल. ते फुटलं तर कोणावरती खापर फोडायचं? काँग्रेसवरती फोडा. अरे पंतप्रधान तू आहेस ना, पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, त्याच्यावर खापर त्याच्यावरती फुटेल, ते काँग्रेसवरती कसं फुटेल? पण काँग्रेसवाले एवढे गर्भगळीत झालेले आहेत. सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, खरगे असेल, इन्क्वायरी चालली की ना चालली, बरोबर आहे. आता तुम्हाला असं पोलिसांनी पकडलं तर तुमची भाषा काय असते? पोलिसांना